देशसेवेकरिता आपले प्राण देणाऱ्या शहीदांना एक वेगळी जागा दिली जाते, परंतु अजूनही काही शहीद स्मारके अद्यापही पूर्ण व्हायची आहेत. मेळघाटातल्या Chikhaldara तहसील अंतर्गत येत असलेल्या चुरणी ढाणा येथे शहीद मुन्ना शेलूकर हे तीन जानेवारी दोन हजार एकोणवीस रोजी देशाचे संरक्षण करताना शहीद झाले होते. त्यांचे पार्थिव शरीर त्यांच्या गावी चुरणी येथे आणण्यात आले होते आणि त्यानंतर त्यांच्यावर पूर्ण सैनिकी इतमामामध्ये अंतिम संस्कार करण्यात आले होते. त्यावेळी मेळघाट आणि जिल्ह्यातील सर्व उच्च अधिकारी व लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. त्यावेळी जाहीर करण्यात आले होते की शहीद मुन्ना शेलूकर यांच्या अंतिम संस्कार ठिकाणी सौंदर्यीकरण करून समाधी बांधली जावी असे आश्वासन सुद्धा यावेळी देण्यात आले होते. परंतु आज तीन वर्षे उलटून गेलेली आहेत, परंतु शहीद मुन्ना शेलूकर यांचा ज्या ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात आला होता तेथे शहीद स्मारक बांधण्यात आले नाही व कोणत्याही प्रकारचे सौंदर्यीकरण सुद्धा करण्यात आले नाही. महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मन्ना दारशिंबे हे आपल्या कार्यकर्त्यांसह चुरणी ढाणा येथे त्यांनी शहीद मुन्ना शेलूकर यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि समाधीची स्थिती पाहून विशद आणि खेद व्यक्त केला. तसेच शहीद मुन्ना शेलूकर यांच्या समाधीस्थळी बांधकाम करण्यात आले नाही आणि सौंदर्यीकरण करण्यात आले नाही तर पालकमंत्र्यांना घेराव घालण्यात येईल असे सुद्धा विदर्भ न्यूजशी बोलताना मन्ना दारशिंबे यांनी सांगितले.
दौरा करते वक्त अपने गांव के हमारे समाज के शहीद मुन्ना सेलूकर के समाधि स्थल पर भेंट दिए। भेंट देते वक्त ये समझ में आया कि आज देश में और जिले में और राज्य में आदिवासी के समाज के शहीदों को भी वो सम्मान नहीं मिले। जब ये शहीद हुए तो इस जिले और राज्य के और महाराष्ट्र के तमाम नेताओं ने बड़ी बड़ी घोषणा करके चले गए, लेकिन आज जो घोषणा जिन्होंने की कि भाई इसको सौंदर्यीकरण बनाया जाएगा, उनके समाधि स्तर को एक बेहतर प्रेरणा प्रेरणा स्रोत के तौर पे एक बेहतर समाधि स्तर बनाया जाएगा, लेकिन आज वास्तविक में हमने जब देखा है तो आज तक किसी भी जनप्रतिनिधियों ने इस घोषणा को पूरा नहीं किए। आज इस मंच में इसी समाधि स्तर से जो तमाम जो नेताओं ने, जिले भर के नेताओं ने घोषणा की, हम उनका समस्त नेताओं का निषेध करते हैं और हमारे सहित जो मुन्ना सेलूकर को अगर उसके शहीद का दर्जा और उसके समाधि स्तर को सौंदर्यकरण नहीं करेंगे तो हम सम्माननीय इस राज्य, इस जिले के पालक मंत्री महोदय का घेराव करेंगे। ये आपके चैनल के माध्यम से आज।
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.